खरी संपत्ती आपलं निरोगी शरीर आहे आणि हे निरोगी शरीर जर आपल्याला व्यवस्थित टिकून ठेवायचं असेल, त्याला आजारी पडू द्यायचं नसेल, तर आपण जे खातो ते सुद्धा स्वच्छ आपल्या शरीरामध्ये गेलं पाहिजे. आपण खातो हातांच्या मदतीने, बोट आणि या बोटाने ती वस्तू पकडतो आणि खातो, बरोबर? मग खातो म्हटल्यानंतर आपल्या ह्या बोटांची जी नखं येतं ती त्या अन्नामध्ये बुडतात किंवा त्या अन्नाला त्याचा स्पर्श होत असतो. पण जेव्हा आपली नखं वाढलेली असतील तर त्यामध्ये पहा तुम्ही काळी माती किंवा काळी धूळ, कचरा, घाण त्यामध्ये अडकलेली असते आणि आपण जेवण करायला गेलो तर ते कण, त्या नखात गुंतलेली घाण तशीच आपल्या पोटात जाते आणि आपण आजारी पडतो. मग आपल्याला पोट दुखतं, उलट्या होतात, जुलाब होतात. आपण म्हणतो की मी वेगळं काही खाल्लं नाही तरी मी आजारी पडलो. भलेही आपल्या आईनं केलेला स्वयंपाक आपण घरून घेऊन शाळेत येत असेल किंवा घरी खात असेल, पण आपले हात तेवढे स्वच्छ आहेत का हे पण पाहिलं पाहिजे. त्यासाठी आपले नख वेळेवर काढले पाहिजेत, वेळच्या वेळी नखं काढले पाहिजेत, नखं वाढू द्यायची नाहीत. आजकाल फॅशन म्हणून नखं वाढवली जातात, पण त्याची स्वच्छता पण तेवढी ठेवली जाते. आपण काय फॅशन करणार नाहीत, पण आपले नखं आपण स्वच्छ ठेवायचे, जेणेकरून त्या नखामध्ये काही घाण बसणार नाही आणि ती घाण आपल्या शरीरात पोटात जाणार नाही. येतं लक्षात? हा, नख वाढून देऊ नका. आपल्या शाळेमध्ये आपण नेल कटर आणून ठेवलेले आहेत, लगेच नख काढून ठेव टाकायचे ते, अजिबात नख वाढवायचे नाहीत. हाताची आणि पायाची दोन्ही नखं स्वच्छ ठेवायची. आपल्या हाताची आणि पायाची दोन्ही नखं कट करून टाकायची, वाढून द्यायची नाही, त्यामध्ये घाण बसू द्यायची नाही. बघा, ने नख वाढायला लागले थोडे थोडे, ते लगेच कट करून टाकायचे.